अखिल भारतीय मराठी महामंडळाचे नव्वदावे sahitya sammelan डोंबिवली शहराला मिळालेलं आहे. तीन चार पाच फेब्रुवारी दोन हजार सतरा रोजी होणारे हे sahitya sammelan पहिल्यांदाच कल्याण डोंबिवली शहराला मिळाल्यामुळे सर्वांना त्याचा आनंद झालेला आहे. डोंबिवली शहर हे उभा भावींची नगरी, शना नवऱ्यांची नगरी व इतर महत्त्वाचे सा साहित्यिक इथे राहत आहेत. त्याच्याने संपूर्ण आनंद या संपूर्ण डोंबिवली शहरासह ठाणे जिल्ह्याला झालेला आहे. आम्ही या निमित्ताने एक सांगू इच्छितो की हे नव्वदावं sahitya sammelan आहे एक चांगल्या प्रकारे चांगल्या वातावरणात आणि आपल्या सर्वांच्या सहकार्याने पार पडावं अशा प्रकारची आमची भूमिका आहे. आणि म्हणून आम्ही या निमित्तानं आपल्या सांगू इच्छितो की आपण याच्यामध्ये सहभागी व्हा आणि तीन चार फेब्रुवारीमध्ये होणारा कार्यक्रम आपण याच्यामध्ये येऊन इथे आल्यानंतर आपण रोज जे काही परिसंवाद होत आहेत, जे काही कार्यक्रम होत आहेत त्याचा उपभोग आपण भोगावं. आणि इथे असलेले जवळ चारशेच्या वरती असलेले पुस्तकांचे स्टॉल, इथे प्रत्येक पुस्तकांच्या स्टॉलला पण भेट द्यावी आणि इथून एक तरी पुस्तक आपणच स्वतः विकत घेऊन जावं आणि आपण इतरांनाही पुस्तक विकत घेण्यास प्रवृत्त करावे अशा प्रकारची आमची भूमिका या साहित्य संमेलनाच्या माध्यमातून आहे. या साहित्य संमेलनामध्ये प्रथमच अशी घटना घडते की महाराष्ट्रातील जी बोलीभाषा आहे ही बोलीभाषा इथे आज प्रथम अशा ठिकाणी घडले आणि म्हणून हे sahitya sammelan एक वेगळं असं sahitya sammelan ठरेल अशा प्रकारची आमची भावना आहे.